श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सर्ववेदान्तसिद्धान्तगोचरं तमगोचरं गोविन्दं परमानन्दं सद्गुरुं प्रणतोऽस्म्यहम्. आचार्यांच्या विवेकचूडामणी ग्रंथाचं आपण चिंतन करतोय आणि या ग्रंथाचं चिंतन करत असताना जगाचं मिथ्यात्व आणि ब्रह्माचं सत्यत्व तसंच परब्रह्माच्या ठिकाणी भेदबुद्धी कल्पना असू शकत नाही, भेद असू शकत नाही, हा विचार आचार्य आपल्याला सांगतायत. तोच विचार पुढे नेण्यापूर्वी 403 आणि 404 या दोन्ही श्लोकांचं एकदा एकत्र पठण करूया. तेजसीव तमो यत्र विलीनं भ्रांतिकारणम् अद्वितीये परे तत्त्वे निर्विशेषे भिदा कुतः एकात्मके परे तत्त्वे भेदवार्ता कथं भवेत् सुषुप्तौ सुखमात्रायां भेदः केनावलोकितः. सुषुप्त्यवस्थेमध्ये जिथे त्रिपुटीचा बाध झाला आहे, निरास झाला आहे, त्या ठिकाणी द्वैताचं दर्शन, भेदाची बुद्धी, भेदाचं दर्शन कोण करेल? करत नाही, भेददर्शन असत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मज्ञानामध्ये अज्ञानाचा नाश झाला असता अज्ञान कल्पित सर्व भेद नष्ट होतात, त्या ठिकाणी भेद असत नाही.
समाधी अवस्थेमध्ये, ब्रह्मज्ञानाच्या अवस्थेमध्ये किंवा ब्रह्मज्ञानानंतर अज्ञानाचा निरास होतो आणि मग त्यानंतर जगाचा येणारा अनुभव पूर्णतः बाधित होतो. याचा विचार करत असताना मागे आपण दोन दृष्टीने याचा विचार केला. एक, जगाच्या ठिकाणी असणारी जी सत्यत्व बुद्धी आहे तिचा बाध होणं. ब्रह्मसाक्षात्कारानंतर जेव्हा सत्वापत्तीची अवस्था प्राप्त होते, ज्ञानाच्या ज्या सात भूमिका योग वासिष्ठाने सांगितल्या त्यामध्ये सत्वापत्तीची भूमिका प्राप्त झाल्यानंतर ब्रह्मसाक्षात्कारामुळे जगाच्या ठिकाणी असणारी जी सत्यत्व बुद्धी आहे त्या सत्यत्व बुद्धीचा नाश झाला. परंतु तुरीय अवस्थेमध्ये त्या तुर्यगा ही जी शेवटची भूमिका आहे त्यामध्ये जगाचा देखील अनुभव राहत नाही. त्यावेळेला जगाचा पूर्णपणे निषेध होतो हा विचार सांगतायत. आणि त्याच्याच अनुषंगाने जग कधी उत्पन्नच झालं नाही हा अजातवादाचा विचार देखील सांगतायत. आचार्य म्हणतायत 405वा श्लोक, नैह्यस्ति विश्वं परतत्त्वबोधात् सदात्मनि ब्रह्मणि निर्विकल्पे कालत्रयेनाप्यहिरीक्षितो गुणे नह्यम्बुर्बिन्दुर्मृगतृष्णिकायां नह्यम्बुबिन्दुर्मृगतृष्णिकायां. सदात्मनि निर्विकल्पे ब्रह्मणि, सत सदात्म सत असणार निर्विकल्प जे सत्स्वरूप असणारं निर्विकल्प परब्रह्म जे आहे त्या परब्रह्माच्या ठिकाणी विश्वम नाही असती, विश्व असत नाही. कशामुळे? परतत्व बोधात, परतत्व बोध, परतत्व ब्रह्माचा ब्रह्मस्वरूपतेचा साक्षात्कार झाल्यामुळे. कालत्रये अपि गुणे अहिहि न ईक्षितः. कालत्रये अपि तीनही कालामध्ये, गुणे, गुणे म्हणजे गुणांच्या ठिकाणी नाही, गुणे म्हणजे दोरीच्या ठिकाणी, दोरीवर, अहिहि सर्प न ईक्षितः कधीच पाहिला गेला नाही. मृगतृष्णिकायाम अंबुबिंदुः अपि न, मृगतृष्णिकायाम मृगजळामध्ये पाण्याचा एक थेंब देखील असत नाही. परतत्व परब्रह्माचा साक्षात्कार झाला असता सत्स्वरूप निर्विकल्प ब्रह्म जे आहे त्यामध्ये विश्वाचा अनुभव राहत नाही, विश्वाचा निश्चय राहत नाही. कारण तीनही कालामध्ये सत्यत्वाने, कंसामध्ये घ्या, सत्यत्वाने सर्पाचं भान दोरीच्या वरती झालं नाही का? मृगजळामध्ये पाण्याचा थेंब सापडला नाही. एखाद्या वस्तूची सिद्धी होण्यासाठी, अनुभव येण्यासाठी त्याचं सम्यक यथार्थ ज्ञान होणं आवश्यक आहे. परब्रह्माचा आत्मसाक्षात्कार प्राप्त झाला असता, परब्रह्माचा आत्मसाक्षात्कार झाला असता, ते सत्स्वरूप असणारं परब्रह्म ज्याच्या ठिकाणी निर्विकल्प म्हटलं, ज्याच्या ठिकाणी कोणतेही विकल्प नाही, कोणताही भेद नाही, अशा विकल्पांनी रहित असणाऱ्या परब्रह्माचा साक्षात्कार झाला असता त्या ठिकाणी निश्चितपणेच जगाचा अनुभव येत नाही, जगाचा अनुभव राहत नाही. यासाठी दृष्टांत देत आहेत. दृष्टांताचा विचार करू, मग सिद्धांत पक्षाकडे पुन्हा एकदा येऊ. दोरीवरती सर्पाचा आभास झाला खरा, परंतु ज्या वेळेला त्या अधिष्ठानाचं, रज्जूचं, दोरीचं ज्ञान होतं त्यावेळेला कल्पित सर्प जो आहे त्याचं अस्तित्व पूर्णपणे नष्ट होतं. आणि हे लक्षात येतं, हे ज्ञात होतं की तो सर्प जो आभासमान होता, ज्याचा आभास झाला होता, तो सर्प त्या दोरीमध्ये कधीच नव्हता, न भूतकाळात होता, न भास होताना होता, न भविष्यकाळात असणारे. तीनही काळामध्ये कल्पित पदार्थाचा, तीनही काळामध्ये कल्पित पदार्थाचा त्या अधिष्ठानाच्या ठिकाणी अभावच असायचा आहे. कारण ती कल्पना आहे, ती सत्य नाही. भाव म्हणत असताना सत याच दृष्टीने अस्तित्व त्याचं, हाच विचार आहे. त्या कल्पित सर्पाचं कोणतंही भावत्व, सत्यत्व त्या ठिकाणी नव्हतं. तसंच मृगजळामध्ये रणरणत्या उन्हामध्ये दुपारच्या ज्या वेळेला त्या वाळवंटामध्ये पाण्याचा आभास होतो त्यावेळेला त्या ठिकाणी पाण्याचा आभास झाला असता त्या मृगजळामध्ये पाण्याचा एक थेंबही नसतो. दिसणारं पाणी हा प्रकाशाचा खेळ आहे, झालेला भ्रम आहे. तिथे कधीही केव्हाही पाणी नव्हतं.
दृष्टांतापुरतच मर्यादित ठेवा असं म्हणू नका, तिकडे जमीन आधी ओली होती, ते वाळून गेले, त्यामुळे पूर्वी पाणी होतं, तो विचार नाही. मृगजळाच्या रूपाने जे भासमान पाणी होतं ते कधीच नव्हतं, ना भूतकाळात होतं, ना वर्तमानात होतं, ना भविष्यात असणार आहे. त्याचप्रमाणे ज्याचा सत्यत्वाने अनुभव येत होता ते जग अधिष्ठान ब्रह्माचा दर्शन झालं असता, अधिष्ठान ब्रह्म साक्षात्कार झाला असता अनुभवास येत नाही ते जग, ते प्रतीत होत नाही. सताचा कधीही अभाव असत नाही, सताचा सत्पदार्थाचा कधीही अभाव असत नाही. नासतो विद्यते भावः नाभावो विद्यते सतः, असतः भावः न विद्यते. जो सत्पदार्थ आहे त्याचा भाव, अस्तित्व कधीच असत नाही. आणि त्याच वेळेला सतः अभावः न विद्यते. याच ठिकाणी संधीचा वेगळ्या प्रकारे विच्छेद करून असाही एक विचार घेता येऊ शकतो. ना भावो विद्यते सतः, न अभावः असतः विद्यते. असताचा अभाव असू शकत नाही, कारण असत पदार्थ हा नाहीच आहे, तर अभाव कसा सांगणार? या दृष्टीने अभाव म्हणण्यासाठी त्याला काहीतरी अस्तित्व असावं लागतं. जिथे काहीच झालं नाही तिथे अभाव तरी कसं म्हणणार? त्यामुळे जगाचं दर्शन हे त्या ब्रह्मस्वरूपाला प्राप्त झाल्यानंतर, ब्रह्मामध्ये अंतःकरण लीन झाल्यानंतर होत नाही ब्रह्माचं दर्शन. परतत्व बोधात यत्र हि द्वैतमिव भवति तदितर इतरं पश्यति, यस्य तु सर्वम आत्मैवाभूत तत् केनकं पश्येत केनकं जिघ्रेत इत्यादी. बृहदारण्यकातलं वचन आलं, ज्या ठिकाणी द्वैताचं भान आहे, द्वैताचा बोध आहे, त्या ठिकाणी इतर इतरं पश्यती. कोणीतरी कोणाला तरी पाहिल, द्वैत राहील, त्रिपुटी राहील, पण ज्या ठिकाणी ते सर्व ऐक्यच झालेलं आहे, ब्रह्मसाक्षात्कार झाला आहे, त्याला कोणतंही भान असत नाही. केवळ आणि केवळ परब्रह्माचंच भान त्याला असतं, त्याच स्वरूपात तो लीन झालेला असतो. हे सांगत असताना आता आचार्य पुढे म्हणतायत, 406वा श्लोक, माया मात्रमिदं द्वैतमद्वैतं परमार्थतः इति ब्रूते श्रुतिः साक्षात् सुषुप्तावनुभूयते.
आचार्य म्हणतायत माया मात्रम इदम द्वैतम परमार्थतः अद्वैतम इति. हे जे द्वैत आहे ते माया मात्र आहे, केवळ मायेपुरतं त्याचं अस्तित्व आहे. पारमार्थिक सत्तेवरून केवळ अद्वैतच सत्य आहे, ब्रह्मच सत्य आहे, असं साक्षात श्रुतिवचन आहे, वेदांचं कथन आहे. प्रत्यक्षात माया मात्रम इदम द्वैतम अद्वैतम परमार्थतः ही कारिका आहे मांडुक्य उपनिषदात आली, मांडुक्य उपनिषदावरची. परंतु तो वेदांताचा तात्पर्य निर्णय. आचार्य म्हणतायत, वेद असं म्हणतायत, वेदमाता श्रुतिमाता सांगते द्वैत हे केवळ मायेने कल्पित आहे, माया मात्रच अस्तित्व आहे, पारमार्थिक दृष्टीने पारमार्थिक सत्य त्या ठिकाणी नाही. इति ब्रूते श्रुती साक्षात सुषुप्तावनुभूयते. सुषुप्तीमध्ये असा सगळ्यांचाच अनुभव आहे. काय म्हणतोय पाहूया. माया मात्र, मायेने ज्याची प्रतीती होते ते माया मात्र. माया मीयते प्रमीयते प्रतीयते इति माया मात्र. मायेमुळे ज्याचा अनुभव आहे ते, त्याला माया मात्र म्हटलं. हा सगळा जो द्वैत प्रपंच आहे, द्वैताचा अनुभव आहे, तो माया मात्र आहे. संपूर्ण दृश्यवर्ग, संपूर्ण हे जग मायेमुळे कल्पित आहे, मायेमुळे अनुभवास येत आहे. पारमार्थिक दृष्ट्या पारमार्थिक सत्तेवरून त्याचा अभेदच आहे, अद्वैत ब्रह्मच सत्य आहे, हे साक्षात श्रुतीचं वचन आहे. त्याच वेळेला त्याच्यासाठी अनुभव देतायत, म्हणतायत सुषुप्तावनुभूयते. सुषुप्तीमध्ये द्वैताचा असणारा अभाव हा सगळ्यांना अनुभूत आहे. द्वैताच्या अभावाचा अनुभव सुषुप्ती अवस्थेमध्ये किंवा सुषुप्ती अवस्थेद्वारे सर्वांनाच आहे, त्याबद्दल कोणी आक्षेप घेऊ शकत नाही. त्यामध्ये वाद करण्याचा कोणताही हेतू निर्माण होत नाही. त्यामुळे तुम्हाला जर अनुभवाचं प्रामाण्य असेल, अनुभवाचं प्राधान्य असेल, तर द्वैताच्या अनुभवाचा अभाव हा सुषुप्तीमध्येही आहे आणि त्याच वेळेला श्रुतिप्रमाणाद्वारे देखील द्वैताचा अभाव सांगितलेला आहे.
म्हणून अरे शिष्या, माया मात्र हे द्वैत आहे असं जाणून त्याचा त्याग करून अद्वैत रूप परब्रह्माचा स्वीकार करून जीवनमुक्तीच्या आनंदाचा अनुभव घे, आनंदाला प्राप्त कर, मोक्षानंदाला, मोक्षस्वरूपाला प्राप्त कर. ते सांगून पुढे आता आचार्य म्हणतायत, श्लोक क्रमांक 407, अनन्यत्वमधिष्ठानादारोप्यस्य निरीक्षितं पंडितैः रज्जुसर्पादौ विकल्पो भ्रांतिजीवनः. आरोप्यस्य अधिष्ठानात् अनन्यत्वम्. आरोप्यस्य अध्यस्थ वस्तूचं अधिष्ठानात अधिष्ठानाहून भिन्न अस्तित्व, अनन्यत्व, अभिन्नत्व म्हणजे अनन्यत्व, भिन्न अस्तित्व नव्हे, अनन्यत्व. रज्जुसर्पादौ पंडितैः निरीक्षितम. रज्जुसर्पाच्या ठिकाणी पंडितांद्वारे पाहिलं गेलेलं आहे, स्पष्ट पाहिलं गेलं आहे. अतएव विकल्प हा भ्रांती जीवन हा एव अस्ति. रज्जू सर्पाच्या दृष्टांतामध्ये किंवा रज्जू सर्पाच्या अनुभवाद्वारे बुद्धिमान पुरुषांनी अध्यस्थ वस्तूचं अधिष्ठानाच्या ठिकाणी अभेद स्पष्टपणे पाहिलेलं. अध्यस्थ आणि अधिष्ठान दोन्ही एकच आहेत, त्यांच्यामध्ये भेद नाही. त्यामुळेच हा जो भेद आहे, विकल्प जो आहे, तो केवळ आणि केवळ अज्ञानमूलक आहे. कैवल्योपनिषदाने म्हटलं, सुषुप्तिकाले मनसी सकले विलीने, सुषुप्तिकाले सकले विलीने तमोभिभूत सुखरूपमेती. सुषुप्ती अवस्थेमध्ये सर्व समस्त पदार्थांचा अभाव झाला असता, सर्व पदार्थ विलीन झाले असता, तमाने अभिभूत झालेला तो पुरुष, तमाने त्या अंधकाराने अभिभूत झालेला, आवृत्त झालेला तो पुरुष आपल्या आनंद स्वरूपाला प्राप्त करतो. प्रत्यक्षात तो आपल्या स्वरूपालाच प्राप्त करतो, पण सुषुप्ती अवस्थेमध्ये अज्ञानाचं आवरण असल्यामुळे तो जाणत नाही. अशा वेळेला तमोभिभूत, तमाने अभिभूत, अंधकाराने अभिभूत आवृत्त झाल्यानंतर त्या ठिकाणी भेदाचा कुठलाही अनुभव राहत नाही.
अध्यस्त पदार्थाचं अधिष्ठानाहून वेगळं अस्तित्व, स्वतंत्र त्याची सत्ता असत नाही, हा इथे विचार आहे. सुषुप्त्यवस्थेमध्ये सगळं त्या सुषुप्त्यवस्थेत लीन झाला, सगळा प्रपंच त्या ठिकाणी लीन झाला. तो अज्ञानमूलक असल्यामुळे झाला. अज्ञान हे त्याचं उपादान आहे. उपादानामध्ये कार्याचा लय होत असतो, उपादानामध्येच कार्याचा लय होत असतो. त्याहून पुढे कल्पित पदार्थ त्याच्या अधिष्ठानाहून भिन्न असत नाही. म्हणजेच जेव्हा एखाद्या दोरीवरती सर्पाचा आभास होतो त्यावेळेला सापाच्या लांबी, दोरीच्या लांबी एवढाच साप असतो, दोरीच्या जाडी एवढाच साप असतो, त्याच्याहून मोठा असत नाही की बारीक असत नाही, छोटा असत नाही. म्हणून स्पष्टपणे सांगितलं की अध्यस्त वस्तूचं अधिष्ठानाहून अनन्यत्व आहे, अभिन्नत्व आहे, आणि ते पंडित विवेकी पुरुषांद्वारे सहजतेने नित्यतेने पाहिलं गेलंय. हा अनुभव कुठे आहे? रज्जू सर्पाचा आपण एक पाहिलं, त्याचप्रमाणे शुक्तिरजत शिंपल्यामध्ये झालेला चांदीचा आभास त्याही ठिकाणी आहे. प्रत्येक ठिकाणी अधिष्ठानाच्या वरती कल्पिलेला जो अध्यस्त पदार्थ आहे तो अधिष्ठानाहून वेगळा राहू शकत नाही. अधिष्ठानाहून वेगळा राहू शकला असता, स्वतःच्या स्वतंत्र सत्तेद्वारे राहू शकला असता तर त्याला स्वतंत्र मानता आलं असतं, भिन्न मानता आलं असतं. पण तसं जगाच्या बाबतीत किंवा म्हणजे परब्रह्माच्या अधिष्ठानावरती, ब्रह्माधिष्ठानावरती झालेला जगाचा अनुभव याबाबत सांगता येत नाही. ब्रह्मा व्यतिरिक्त जगाचं अस्तित्व दाखवता येत नाही. अरे कसं असेल, सुषुप्त्यवस्थेमध्ये देखील त्याचा बाध होतो, लय होतो. म्हणूनच कल्पित पदार्थाची अधिष्ठानाहून भिन्न सत्ता असत नाही, परंतु त्याचं जे भिन्नत्व आपल्याला अनुभवास येत आहे ते विकल्प हा भ्रांती जीवन हा, ते भिन्नत्वाने येणार, तो भिन्नत्वाने येणारा अनुभव, ते दर्शन हे भ्रांत्या जीवती, ती भ्रांती जीवन हा भ्रांतीने कल्पित, भ्रांतीमुळे आहे, अज्ञानमूलक आहे. त्या भ्रांतीच्या अभावामध्ये कोणताही भेद अनुभवास येत नाही.
हे सांगून आता पुढे आचार्य आत्मचिंतनाचा उपदेश सुरू करणार आहेत, परंतु तो विचार आपण तो विषय पुढील पाठात सुरू करू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.